तर आज होतं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वोटिंग आणि त्यासाठीच आम्ही चाललो होतो वाड्याला मतदानासाठी. आणि इकडे गाडीवर पाणी मारायचं होतं म्हणून थांबलो चासकमानमध्ये. आणि वाड्यामध्ये पोचलो तर खूप गर्दी होती. नंतर मतदानासाठी गेलो, तिथून चिठ्ठी घेतली आणि गेलो आतमध्ये. तर मतदान करायचं तिथं मोबाईल अलाउड नव्हता. आल्यानंतर मी असा सेल्फी व्हिडिओ घेतला आणि घरी निघालो. तर निघताना मिस्टरांबरोबर सेल्फी घेतला, तोपर्यंत सासूबाई गेल्या होत्या फिश घ्यायला, कारण नदीची वाम आली होती. तर दुपारची येते 2-2:30च्या दरम्यान. तर त्या गेल्या फिश घ्यायला, आहे का चेक केलं तर होती, मग घेऊन आल्या. आणि नदीची वाम सगळ्यांच्या घरात सगळ्यांच्या आवडीची आहे, तर त्यासाठी अर्धा किलो घेतली. 500 का 600 रुपये किलो आहे ती. आणि ती वाम साफ करून नव्हती दिली, तर मी घरी आल्याच्यानंतर साफ करत होते आणि श्रीमयमध्ये मध्ये बोलत होते.
हॅलो गाईज, आज माझी मम्मी बनवते चिलापी.
चिलापी नाही, वाम वाम.
मग काय?
हॅलो गाईज, आज माझी मम्मी ना वाम बनवती आणि हे धुवून नाही ना दिलं त्यांनी, त्याच्यामुळे आता स्क्रब केलंय त्यांना चांगलं. बाजरीचं नदीची वाम आहे ती पण चासकमान डॅमची
हा.
गावरान वाम आहे. तर पाहू शकता किती लांब आहे.
ती पण माझ्यापेक्षा पण.
हा, आमच्या श्रीमईपेक्षा पण लांब आहे.
आणि ही वाम खूप गिळगिळीत असते, तर त्यासाठी मी आपलं बाजरीचं पीठ आहे ना, त्याचा कोंडा होता, तर तो टाकला आणि पूर्ण लावून घेतला. आणि नंतर असं खवले वगैरे जास्त काही नसतं आणि चाकूने मी असं काढून घेतलं आणि नंतर साफ केल्या. तर ते त्याला 1-2 काटे आणि वाम माशामध्ये अजिबात काटा नसतो, एकच मोठा काटा असतो, त्यामुळे खायला पण मुलांसाठी पण चांगले आहे. तर जो मधला काटा आहे तो माझ्या हाताला 2-3 वेळा लागला. नंतर मी असं साफ करून घेतलं. त्यानंतर मिस्टर पण आले, मला थोडेसे साफ करू लागले, ते कट करू लागले जरा. आणि नंतर मिस्टर आहे ना लस्सी पीत बसले होते. आमच्या इथे खाली डेअरी आहे, घरगुती दूध तूप वगैरे भेटतं. तर
चालू झाली लस्सी? होय, लस्सी चालू केली.
तर खूप छान लस्सी, तूप, परत असं आम्रखंड वगैरे घरीच तिथेच बनवतात ते, तर छान भेटतं ते. आणि आम्ही तिथूनच सगळं आणतो. नंतर माझे असे फिश साफ करून झाले, मिस्टर मला कट करू लागले होते जरा. आणि अंडं पण होतं त्या फिशच्या. आणि मला जायचं होतं शॉपवरती, त्यामुळे जाऊबाईंकडे बनवायला दिलं, तर त्यांनी बनवून असं पाठवून दिलं होतं. आणि मी फक्त भाकरी वगैरे केल्या. आणि हा लोखंडाचा तवा आहे ना, मी तो वाड्याच्या यात्रेत घेतला. माझा तवा खूप खराब झाला होता, तर लोखंडाचा तवा घेतला असा मी.
कारण लोखंडावरती भाकरी वगैरे केलेल्या चांगल्या असतात, शरीराला लोह वगैरे भेटतं. नंतर भाकरी झाल्याच्यानंतर श्रीमयशी गप्पा.
तर आता वाम खायची तर याचं बघा काय चाललंय. काय खातोय हा? कॅडबरी. कोणती?
Dairy milk.
Dairy मिल्कची. फिश नाही खायची तुला?
खायचे.
मग हे कशाला खाल्लं?
असं.
अशाच. दात बघू तुझे किडलेत का? आ? जरा भांडणं झाल्यामुळे ही इकडं अशी बसलेली आहे स्विनल. बाजूला खेळणी आणि
तर इथेच थांबून भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.